नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Agnipankh Classes Murud या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, उद्या आहे 20 जानेवारी 2024, वार आहे शनिवार आणि तुम्हाला तर माहिती आहे की उद्या आपली नवोदयचा पेपर आहे आणि पेपरचा टायमिंग आहे 11 वाजून 30 मिनिट ते 1 वाजून 30 मिनिट असा 2 तासाचा पेपर उद्या होणार आहे. आणि पेपरमध्ये 80 प्रश्न असतात आणि 100 गुणांचा पेपर असतो. मग या पेपरला जाण्यासाठी आपल्याला आजपासून काही प्रश्न पडलेले असतात. विद्यार्थी आणि पालकाच्या मनामध्ये काही प्रश्न पडलेले असतात की उद्या जात असताना काय काय घेऊन जायचं, कसं घेऊन जायचं, काय घेऊन जायचं नाही, अशा प्रकारचे प्रश्न पालकांच्या आणि विद्यार्थ्याच्या मनामध्ये पडलेले असतात. तर याबद्दलच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. तर सर्वात एक नंबरला आहे पालकांच्या मनामध्ये पडलेला प्रश्न आणि विद्यार्थ्याच्या मनामध्ये पडलेला प्रश्न की उद्या जात असताना शाळेचा युनिफॉर्म घालायचा की नाही, हा प्रश्न पडतो. तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे, तुम्ही उद्या परीक्षेला जात असताना तुमच्या मनावर आहे, शाळेचा युनिफॉर्म घातला तरी चालतो आणि घालून नाही गेलं तरी चालतो, परंतु तुमच्या अंगावर असणारा जो ड्रेस आहे तो एकदम साधा असायला पाहिजे. साधा म्हणजे त्याच्यावर एखादं समजा टी शर्ट असते, टी शर्टवर 1 2 3 अशा प्रकारचे अंक लिहिलेले असतात. मग तशा प्रकारचे अंक लिहिलेले नसायला पाहिजेत, एकदम साधा ड्रेस असायला पाहिजे. त्यानंतर दुसरा प्रश्न पडतो की परीक्षेमध्ये घड्याळ घेऊन जायची का नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला बरोबर 80 प्रश्न आणि 2 तासामध्ये सोडवायचे असतात, त्यामुळे आपल्याला घड्याळीमध्ये बघूनच आपल्याला पेपर सोडवायचा असतो. परंतु घड्याळ घेऊन जात असताना घड्याळ कशी असावी, तर घड्याळ एकदम साधी, फक्त त्यामध्ये दिनांक, वार आणि वेळ हेच फक्त दिसायला पाहिजे. तर ती घड्याळ डिजिटल नसायला पाहिजे, वायरलेस घड्याळ नसायला पाहिजे, म्हणजे त्यामधून किंवा ब्लूटूथमध्ये कनेक्ट होणारी नसायला पाहिजे, वायफायने कनेक्ट होणारी घड्याळ नसायला पाहिजे. एकदम साधी घड्याळ असेल तर ती तुम्ही परीक्षा हॉलमध्ये घेऊन जाऊ शकता. त्यानंतर भरपूर मुलांना प्रश्न पडलेला असतो की आपण अगोदर रफ कागद घेऊन जायचा का नाही, एखादी चवरकी त्याच्यावर समजा वर्ग वर्गमूळ घन घनमूळ सूत्र असतील तशा प्रकारच्या अगोदरच लिहून परीक्षा हॉलमध्ये जायचं का नाही. तर अशा प्रकारचा कोणताही कागद तुम्ही परीक्षा हॉलमध्ये घेऊन जाऊ शकत नाहीत. तुम्ही परीक्षेच्या अगोदर 10 वाजेपर्यंत जर समजा तुम्ही घरी येऊन लवकर निघालात 9 वाजेपर्यंत, तर 9 ते 10, 10 10:30 11 पर्यंत जर तुम्हाला अभ्यास करायचा असेल, काही सूत्र वाचायचे असतील, वर्ग घनमूळ काय वाचायचे असतील, तर तुम्ही अशा प्रकारचा रफ कागद घेऊन जाऊ शकता. परंतु परीक्षा हॉलच्या मध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचा रफ कागद घेऊन जायचा नाही. त्यानंतर पाणी बॉटल, पाणी बॉटल सुद्धा तुम्ही वर्गामध्ये घेऊन जाऊ शकता, परीक्षा हॉलमध्ये घेऊन जाऊ शकता, परंतु अशा प्रकारची पाण्याची बॉटल जी आहे ती तुम्ही घेऊन जाऊ शकत नाहीत. या बॉटलवरचं स्टिकर सुद्धा तुम्हाला काढायला पाहिजे, म्हणजे बॉटल एकदम ट्रान्सपॅरंट असायला पाहिजे, त्याच्यामधलं पाणी दिसायला पाहिजे. म्हणजे काही काही बॉटल अशा असतात की मध्ये पाणी आहे का इतर काही वस्तू आहे हेच म्हणजे समजत नाही. तशा प्रकारची बॉटल, पाण्याची बॉटल घेऊन जायची परमिशन तुम्हाला परीक्षा हॉलमध्ये दिली जाणार नाही. एकदम साधी ट्रान्सपॅरंट बॉटल असायला पाहिजे. त्यानंतर आहे बूट. परीक्षा हॉलमध्ये बूट घालून जायचा का नको अशा प्रकारचा प्रश्न मुलांना पडतो. तर तुम्ही परीक्षा हॉलमध्ये बूट घालून जाऊ शकता, सँडल घालून जाऊ शकता, चप्पल घालून जाऊ शकता. त्यानंतर बॅग, बॅग तर आपल्याला घेऊन जायचीच आहे, कारण एवढ्या साऱ्या वस्तू ज्या आहेत त्या आपण हातामध्ये घेऊन जाऊ शकत नाहीत, त्यामुळं बॅग तर आपल्याला घेऊन जायची आहे. परंतु पुन्हा एकदा सांगतो की ही जी बॅग आहे ती बॅग तुम्हाला परीक्षा हॉलपर्यंत घेऊन जायची नाही. परीक्षा हॉलमध्ये बॅग घेऊन म्हणजे ठेवण्यासाठी परमिशन नसते, ती बॅग तुम्हाला बाहेरच ठेवावी लागेल, घेऊन जाऊ शकता. त्यानंतर डब्बा, डब्बा सुद्धा तुम्ही परीक्षा सुटल्यानंतर जेवण करण्यासाठी त्या ठिकाणी डब्बा तुम्ही घेऊन जाऊ शकता, परीक्षा हॉलमध्ये घेऊन जायचा नाही. त्यानंतर सोने असेल, काही मुलींच्या कानात असेल किंवा मुलांच्या गळ्यामध्ये काही साखळी असेल सोन्याची, हातामध्ये अंगठी असते, अशा प्रकारचे सोने सुद्धा परीक्षेला जाताना घालून जायचं नाही, कारण ते जर हरवलं तर ते तिथल्या नवोदयच्या शिक्षकांना किंवा पर्यवेक्षकांच्या म्हणजे त्यांची जबाबदारी नसते. त्यामुळे त्या ठिकाणी तुम्ही अशा प्रकारचे सोने असतील, दागिने असतील ते घालून जायचे नाहीत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये घेऊन जाणे काय बंधनकारक आहे, म्हणजे घेऊन जायलाच पाहिजे. ते जर घेऊन गेलं नाही तर आपल्याला परीक्षेमध्ये बसता येणार नाही. अशा प्रकारचे महत्त्वाच्या एक 3-4 वस्तू आहेत, त्या वस्तू घेऊन जायच्याच आहेत. तर त्यामध्ये एक आहे नंबर 1 ॲडमिट कार्ड. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला परीक्षा द्यायची म्हणजे ॲडमिट कार्ड, हॉल तिकीट हे घेऊन जायचंच आहे. जर हॉल तिकीट विसरलं तर आपल्याला परीक्षेला बसू देणार नाहीत, त्यामुळे हे मस्ट आहे, घेऊन जाणं मस्ट आहे, म्हणजे घेऊन जायचंच आहे. त्यानंतर ओळखपत्र, ओळखपत्र समजा तुमच्याकडे आधार कार्ड असेल किंवा शाळेची तुमची आयडेंटिटी असेल, या दोन्हीपैकी एक ओळखपत्र तुम्हाला घेऊन जायचं आहे. त्यानंतर ब्लॅक बॉल पेन, जास्तीत जास्त तुम्ही ब्लॅक बॉल पेन वापरा, जो मोठ्या टोकाचा पेन असतो रेनॉल्डचा 10 रुपयावाला, तशा प्रकारचा पेन घेऊन तुम्ही एक्स्ट्रा 2 पेन घेऊन जायचे आहेत. आणि त्यानंतर शेवटचा आहे एक्झाम पॅड.
तर एक्झाम पॅड सुद्धा तुम्हाला घेऊन जायचा आहे, परंतु परत एकदा त्या पॅडवर कोणत्याही प्रकारचं स्टिकर नसायला पाहिजे, एकदम साधा पॅड असायला पाहिजे. जर त्याच्यावर स्टिकर असेल तर ते पॅड सुद्धा तुम्हाला परीक्षा हॉलमध्ये नेण्यासाठी परमिशन नसेल. त्यामुळे अशा प्रकारच्या वस्तू घेऊन जायच्या आहेत आणि या सुद्धा वस्तू घेऊन जायच्या आहेत, परंतु त्या काळजीपूर्वक स्टिकर नसायला पाहिजे. कागद तर घेऊन जायचाच नाही, घड्याळ घेऊन जायचे आहे, परंतु साधी घड्याळ घेऊन जायची आहे. युनिफॉर्म साधा घातला तरी चालतो. त्यानंतर बूट घालून जायचं आहे, बॅग घेऊन जायची आहे, डब्बा घेऊन जायचा आहे, सोने दागिने घेऊन जायचे नाहीत. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, उद्या होणाऱ्या परीक्षेमध्ये या गोष्टी घेऊन जायच्या आहेत आणि उद्या तुम्हाला परीक्षेमध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. वर्षभर केलेल्या मेहनतीला तुम्हाला चांगल्या प्रकारचं फळ मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि परत एकदा तुम्हाला Agnipankh Classes Murud या आमच्या यूट्यूब चॅनलतर्फे हार्दिक हार्दिक उद्याच्या परीक्षेसाठी शुभेच्छा. आणि जर कोणी नवीन असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.